नाशिकमध्ये अन्न आणि औषध प्रशासनानं मोठी कारवाई केलेली आहे. लाखो रुपयांचा भेसळयुक्त पनीर साठा नष्ट करण्यात आलाय. नाशिकच्या अंबड लिंक रोड परिसरात असलेल्या गोडाऊनवर छापा मारत ही कारवाई करण्यात आलेली आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लक्ष्मण, अन्न औषध प्रशासनाची मोठी कारवाई, काय अपडेट?
नाशिकमधील अन्न औषध प्रशासन विभागाच्या पथकानं ही कारवाई केलेली आहे. ज्या कारवाईमध्ये नाशिकच्या सातपूर आणि अंबड लिंक परिसरामध्ये असलेल्या एका गोडाऊनवर या विभागाने छापा मारला. त्यावेळेला या छाप्यामध्ये पाम तेलाच्या माध्यमातून आणि इतर केमिकलच्या मदतीनं या ठिकाणी बनावट प्रकारचं असं पनीर बनवलं जात होतं आणि हे पनीर खाण्यासाठी उपयुक्त नाहीये अशा प्रकारचा अहवाल अन्न औषध प्रशासनाकडे होता. आणि त्यानंतर अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी, ज्यामध्ये मनीष सानप नावाचे अधिकारी आहे आणि विवेक पाटील नावाचे जे अधिकारी आहेत त्यांच्या पथकानं जाऊन ही कारवाई केलेली आहे. आणि या कारवाईमध्ये जवळपास 1,05,000 रुपयांचा पनीरचा जो साठा आहे तो या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे आणि यातील काही सॅम्पल जे आहे ते देखील जप्त करण्यात आलेले आहे. या सगळ्या कारवाईनंतर नाशिक जिल्ह्यामध्ये आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बनावट पनीर बनवलं जात होतं. या बातमीला दुजोरा मिळालेला आहे. यापूर्वी देखील अशा प्रकारच्या अनेक तक्रारी ज्या आहेत त्या केल्या जात होत्या. मात्र आता अन्न औषध प्रशासनाने या संदर्भात कारवाई केल्यानंतर ही बाब जी आहे ती पुन्हा एकदा समोर आली आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचे बनावट पनीर बनवलं जाऊ नये यासाठी अन्न औषध प्रशासन काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चितच लक्ष्मण, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. अहमदनगर.